वटवृक्ष हा सहकाराचा, आधारवड दिनदुबळ्यांचा, काळोखालाही समृद्धी देणारा आम्हा सर्वांचा सहकार महर्षी हा. कोकणच्या या क्रांतिकारक भूमीत सहकाराचा वटवृक्ष रुजवला तो माजी मुख्यमंत्री तथा खासदार आदरणीय नारायण राणे यांनी. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक ही या सहकार चळवळीचा मानबिंदू. आज याच माध्यमातून कोकणातल्या वाडी वस्तीतल्या अगदी तळागाळातल्या सामान्य जनतेपर्यंत हा सहकार पोहोचवण्याचं काम अविरतपणे करतायत ते सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माननीय श्री सतीश सावंत. सहकाराचा गाढा अभ्यास आणि जनसामान्यांसाठी काम करण्याची तळमळ त्यांच्या कणाकणात आहे. म्हणूनच आज राज्याच्या सहकार चळवळीत आणि सहकार क्षेत्रातल्या दिग्गज नेत्यांमध्ये सतीश सावंत यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. या बँकेच्या माध्यमातून कोकणवासियांच्या जीवनात एक समृद्धीचा नवा प्रकाश पेरण्याचं स्वप्न आदरणीय नारायण राणे यांनी पाहिलं आणि सतीश सावंत यांनी आपल्या अथक प्रयत्नानं ते सत्यात आणलं.
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने कशी प्रगती केली ही गुणात्मक जरूर आहे, मला अभिमान आहे. लोकांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. जो पुढाकार पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये आणि आता विदर्भातही पुढाकार घेतला जातोय, तो पुढाकार आपल्याकडे का नाही? पण बांधवांना सहकार हे प्रगतीच्या दिशा दाखवणारं क्षेत्र आहे. त्या क्षेत्राचा अभ्यास करा आणि विश्वास ठेवा एकमेकावर. बस विश्वास. 10 जण आलं, 10 जण जे काही येईल ते आपल्या 10 जणांचं आहे. त्या चुकीचं काय होणार नाही, गळती होणार नाही, चोरी होणार नाही, बदमाशी होणार नाही. एवढा विश्वास ठेवा एकमेकांना आणि सहकार क्षेत्र चालवा. बघा तुम्ही 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षात हा सिंधुदुर्ग कुठच्या कुठे आर्थिक स्थितीत जाईल. अनेक प्रश्न तुम्ही सहकार क्षेत्रातले सोडवले असतील, मला आनंद वाटतो आणि भविष्यातही असंच काम करत राहाल त्यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा देतो.
6 कोटींच्या ठेवींनी सुरू झालेली या बँकेची वाटचाल आज सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली 2000 कोटी ठेवींचा टप्पा ओलांडून पुढे गेली आहे. प्रशस्त मुख्य कार्यालय आणि गावागावात वाडी वस्तीवर सेवा देणाऱ्या 98 शाखा आणि तब्बल 32 ATMच्या माध्यमातून ही बँक सतीश सावंत यांनी लोकाभिमुख केली आहे. जिल्ह्याच्या लोकसंख्येपैकी तब्बल 40% अधिक लोक आज या बँकेचे नियमित ग्राहक आहेत.
खासगी बँकांशी स्पर्धा करताना सतीश सावंत यांनी लक्षणीय कामगिरी केली. आज अत्याधुनिक बँकिंग यंत्रणेचा वापर करणारी ही कोकणातलीच नव्हे तर राज्यातली अग्रेसर बँक आहे. सामान्य माणसाची पत वाढवण्यासाठी सतीश सावंत यांनी अनेक योजनांच्या माध्यमातून अगदी यशस्वीरित्या प्रयत्न केले. त्याला कोकणवासियांचा खूप चांगला प्रतिसादही मिळाला. शेतकरी आणि सामान्य नागरिक यांच्याशी बँकेची बांधिलकी आहे. केवळ बँकेच्या माध्यमातून नव्हे तर सतीश सावंत यांनी रस्त्यावर उतरूनही शेतकरी आणि सामान्य नागरिकांसाठी संघर्ष केला. दूध उत्पादक शेतकरी बांधवांना दर मिळण्यासाठी केलेलं किटली आंदोलन असेल, त्याचबरोबर खावटी कर्जासाठी केलेला संघर्ष असेल, सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी नेहमीच लक्षवेधी कामगिरी केली आहे. जिल्ह्यात होणाऱ्या कृषी पशुपक्षी मेळाव्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. गावठी बाजारासारखी एक चांगली संकल्पना त्यांनी यशस्वी करून दाखवली.
आज या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आपण ऐकतोय की शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, पण आज सर्व लोक अगदी सर्व थरातले सर्व राजकीय पक्ष लोक जर एकत्रित आले आणि त्यांनी तशा प्रकारची मानसिकता केली तर आज निश्चितच शेतकऱ्यांच्या मालाला चांगला त्या ठिकाणी बाजारपेठ मिळवून देण्याचं काम आज मग नगरपालिकेच्या या ठिकाणी नगराध्यक्ष असू दे, नगरसेवक असू दे, पंचायत समितीचे सदस्य असू दे, सर्व लोकप्रतिनिधी जर एकत्रित येऊन शेतकऱ्यांसाठी जर काम करण्याचा निर्णय घेतला तर भविष्यात शेतकऱ्यांच्या भलं त्या ठिकाणी होऊ शकत आहे. आणि निश्चित या आठवडा बाजाराच्या माध्यमातून कुडाळमध्ये शेतकऱ्यांचं या ठिकाणी त्यांना चांगले दिवस येण्यासाठी मी जिल्हा बँकेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर कोकणचं पर्यावरण जपण्यासाठी त्यांनी कणकवलीतल्या तोडण्यात आलेल्या महाकाय वटवृक्षाला एक प्रकारे संजीवनी दिली. 1000 रोपांची लागवड करण्याचं उद्दिष्ट ठेवून त्यांनी कोकणचं पर्यावरण जपण्याचा एक आदर्श घालून दिला. याशिवाय मराठा आरक्षण आंदोलनासह अनेक सामाजिक आंदोलनातही त्यांनी सक्रिय सहभाग घेत समाजाप्रती असलेलं आपलं दायित्व पूर्ण केलं. त्यांच्या या चौफेर कार्यामुळेच आज जिल्हा बँकेची यशस्वी घोडदौड सुरू आहे. राज्याच्या सहकार चळवळीत सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा झेंडा मोठ्या डौलानं फडकू लागलाय. या गौरवशाली वाटचालीमुळं आणि सतीश सावंत यांच्यासारखं कर्तबगार नेतृत्व लाभल्यामुळं आज अनेक मानाचे पुरस्कार या बँकेला मिळाले. याहीपेक्षा सर्वात मोठा सन्मान म्हणजे सहकार चळवळीचे भीष्माचार्य म्हणून ज्यांना संबोधण्यात येतं त्या ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलेलं कौतुक. राज्यातल्या अन्य भागांच्या तुलनेत कोकणात सहकार रुजवणं हे खूप मोठं कार्य आहे, ते सतीश सावंत यांनी करून दाखवलं असे गौरवोद्गार काढत शरद पवार यांनी सतीश सावंत यांच्या कार्याचा सन्मान केला. जिल्हा बँकेच्या वाटचालीतला हा एक सोनेरी क्षण आहे.
बँकिंग क्षेत्रात आज खाजगी बँकांचं मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण सुरू असताना त्यांच्याशी स्पर्धा करत एक सहकारी बँक अग्रेसर बनवण्याची किमया केवळ सतीश सावंतच करू शकतात. हे करत असतानाच सर्वसामान्यांच्या सुखदुःखाशी एकरूप होणारं हे नेतृत्व आज कोकणच्या अर्थकारणाचा आणि समाजकारणाचा एक दीपस्तंभ बनलंय. माजी मुख्यमंत्री नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे आणि आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत असताना जिल्हा बँकेच्या माध्यमातून कोकणवासियांच्या घराघरात समृद्धी नेण्याचं काम केलंय ते फक्त सतीश सावंत यांनी. जेव्हा केव्हा कोकणच्या अर्थकारणाचा आणि समाजकारणाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा निश्चितच सतीश सावंत यांचं नाव त्यात सोनेरी अक्षरांनी लिहिलं जाईल हे निश्चित. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माननीय श्री सतीश सावंत यांना वाढदिवसानिमित्त सिंधुदुर्ग लाईव्ह टीमकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री सतीश सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुरेश दळवी, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी व कर्मचारी वृंद, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्गचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री सतीश सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Sindhudurg bank staff cooperative credit society limited Sindhudurg, Shri Vinayak Gothoskar अध्यक्ष, श्री संजय घाडी उपाध्यक्ष, श्री सीताराम सावंत मानद सचिव.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय अध्यक्ष मान्य श्री सतीश सावंत यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Trimurti contractor, proprietor Raghu Naik, Ubale building, ST स्टँडजवळ, कणकवली.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्गचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री सतीश सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग शाखा वेंगुर्ला, सर्व संचालक, व्यवस्थापक व कर्मचारी वृंद.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्गचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री सतीश सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुपेश रवींद्र कानडे, उपाध्यक्ष स्वाभिमान संघटना तालुका कुडाळ.